मिरजेत बकरी ईदच्या दिवशी स्वच्छतेचा बोजवारा, संतप्त नागरिकांकडून महापालिकेत कचरा फेकण्याचा प्रयत्न. मिरज शहरात गेले दोन दिवस रस्त्यावरील कचरा उठाव न झाल्यामुळे ठिकठिकाणी अस्वच्छतेचं वातावरण निर्माण झालंय. बकरी ईदच्या सणादिवशी SANGLI वेस नदाफ गल्लीत कचरा उठाव न झाल्यामुळे संतप्त नागरिकांनी या प्रकाराचा निषेध नोंदवत कचरा महापालिकेत फेकण्याचा प्रयत्न केलाय. मागील आठवड्यात महापालिकेत बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर शांतता कमिटीची बैठक झाली. शहरातील स्वच्छता आणि पाणीपुरवठा तसेच अन्य नागरी सुविधांसंबंधी महापालिकेच्या आरोग्य विभाग आणि कचरा उठाव विभागाला योग्य त्या सूचना करण्यात आल्या. तरी देखील आरोग्य विभाग आणि कचरा उठाव विभागातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी या सूचनांना हरताळ फासला आहे आणि गेले दोन दिवस शहरातील कचरा उठाव न झाल्यामुळे शहरात ठिकठिकाणी रस्त्यावर कचऱ्याचे ढीग साचल्याचे चित्र दिसून आले. बकरी ईदच्या दिवशी ठिकठिकाणी ठेवण्यात आलेल्या कंटेनरमधील कचरा वाऱ्यामुळे उडून रस्त्यावर अस्ताव्यस्तपणे पसरलेला दिसून आले. यामुळे स्वच्छतेचा पूर्णपणे बोजवारा उडाल्याचं दिसून आले. आयुक्तांकडे देखील थेट तक्रारी दिल्या असताना देखील आयुक्तांनी अशा कामचुकार अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई करणं गरजेचं आहे. सणासुदीच्या दिवशी शहरातील उडालेला स्वच्छतेचा बोजवारा आणि त्यामुळे नागरिकांमधून संतप्त प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत. आरोग्य विभागाला एका सक्षम आणि खमक्या आरोग्य अधिकाऱ्याची गरज आहे. सध्या जे आरोग्य अधिकारी आणि स्वच्छता निरीक्षक आहेत ते प्रामाणिकपणे आपले कर्तव्य बजावताना दिसत नाहीत. तेव्हा आयुक्तांनी या पुढील काळात तरी सणासुदीच्या दिवसात शहरातील स्वच्छतेवर तसेच कचरा उठाव होण्याकडे लक्ष द्यावे अशी माफक अपेक्षा आहे.
माझं नाव अन्सर कच्ची. आता आमचा सगळ्यात मोठा सण असतो बकरी ईद. बकरी ईद असल्यामुळं आता कंटेनरची सोय नाही आहे. सगळे कंटेनर भरलेले आहेत. आता नदाफ गल्लीत आता एक कंटेनर आहे, तिथं फुल झालेला आहे. मी आता कचरा घेऊन सगळं महानगरपालिकेमध्ये आलेला आहे आता. आणि अनिस मुला साहेबांनी समजूत काढल्यामुळं आता मी कचरा परत घेऊन चाललो आहे. याच्या पुढं हर वर्ष असं होतं आहे, हर वर्ष कंटेनर भरून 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 वैताग येत आहे. आता याच्या पुढं असं झाला आणि आता कंटेनर रिकामं करून आम्हाला सोय करून नाही दिल्यानंतर आम्ही हा कचरा सगळं महानगरपालिकेमध्ये टाकणार आणि इथंच बोकड कापायची व्यवस्था करून आम्ही इथं सगळं करायची आता सोय करणार. आता याच्या पुढं असं व्हायला नाही पाहिजे. सगळं आता आम्हाला सुविधा करून द्या, नाही की सुविधा करून दिल्यानंतर आम्ही सगळं कचरा महानगरपालिकेमध्ये आणून टाकणार.
Bureau report, S B N Marathi, Miraj.